आज मकर संक्रांत, मंगळवार 14 जानेवारी 2025 हा दिवस ज्योतिषशास्त्र आणि हिंदू धर्माच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी ग्रहांचा एक विशेष योग तयार होतोय. मकर संक्रांतीच्या दिवशी तयार झालेला हा योग ज्योतिषशास्त्रात अतिशय शुभ मानला जातो. या संयोगामुळे 6 राशींना मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया या 6 भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्या अगोदर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ओम लक्ष्मी माताय नमः नक्की लिहा, जेणेकरून संक्रांतीच्या दिवशी तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होईल. चला तर मग सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली राशी आहे मेष राशी. या राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी आत्मविश्वासाने निर्णय घेतल्यास चांगले परिणाम मिळतील. आर्थिक स्थिती हळूहळू सुधारेल. या आठवड्यात तुम्हाला व्यवसायात प्रगती करण्याच्या नवीन संधी मिळू शकतात. व्यवसायातील कोणताही नवीन करार तुम्हाला तुमचा व्यवसाय पुढे नेण्यात मदत करेल. प्रवासाचे चांगले परिणाम मिळतील आणि तुमची महत्त्वाची प्रलंबित कामे पूर्ण होतील. नवीन ठिकाणी भेटी दिल्यासारखे वाटेल. आठवड्याच्या शेवटी काही नुकसान होऊ शकते. सावधगिरी बाळगा आणि अनावश्यक पैसे खर्च करू नका. दुसरी राशी आहे वृषभ राशी. या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा आर्थिक प्रगतीसाठी चांगला आहे. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला पैशाशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. आरोग्यासाठी काही जुने आरोग्य क्रियाकलाप पुन्हा सुरू करू शकता, ज्यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहील. कुटुंबात परस्पर प्रेम वाढेल. प्रवासातही चांगले परिणाम आणि यश मिळेल. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला आराम आणि आराम वाटेल. कार्यक्षेत्रात हळूहळू सुधारणा होईल आणि प्रकल्प वेळेत पूर्ण होतील. तिसरी राशी आहे सिंह राशी. या राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी सामान्य यश मिळेल. आर्थिक बाबतीत काही अडचणी जाणवतील. गुंतवणुकीतून सामान्य लाभ होईल. एखाद्या गोष्टीची चिंता असेल. तब्येत सुधारेल आणि तुम्हाला आतून बरे वाटेल. प्रवासात कोणीतरी तुमची फसवणूक करू शकते, त्यामुळे प्रवास न केलेलाच बरा. कुटुंबातील सुखशांती याकडे अधिक लक्ष द्यावे लागेल. आठवड्याच्या शेवटी तुम्ही जीवनावर नियंत्रण मिळवाल आणि आराम अनुभवाल.
तुम्हाला या आठवड्यात इतरांच्या बोलण्यावर अनावश्यक प्रतिक्रिया देणे टाळण्याचा सल्ला दिला जातो, अन्यथा नुकसान होऊ शकते. चौथी राशी आहे. या राशीच्या लोकांना नोकरीच्या ठिकाणी बढती मिळेल. आर्थिकदृष्ट्या मजबूत व्यक्तीच्या मदतीने तुम्ही पुढे जाल. तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील आणि गुंतवणुकीतून फायदा होईल. आठवड्याच्या सुरुवातीला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील कोणत्याही स्त्रीबद्दल तुम्हाला दुःख होईल. या आठवड्यात तुम्हाला इतरांच्या मदतीसाठी धावपळ करावी लागेल आणि तुमचा बराचसा पैसा खर्च होऊ शकतो. या आठवड्यात प्रवास न केलेलाच बरा. आठवड्याच्या शेवटी वेळ अनुकूल राहील आणि तुमचे मन प्रसन्न राहील. तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे की या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ओम लक्ष्मी माताय नमः नक्की लिहा. पाचवी राशी आहे वृश्चिक राशी. या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा आर्थिक बाबतीत लाभ आणि सुखसमृद्धीचा असेल. भागीदारीत केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरेल. सर्जनशील प्रकल्प देखील चांगले परिणाम देतील. कामाच्या ठिकाणी थोडी निराशा आणि आळशीपणामुळे समस्या येऊ शकतात. कुटुंबात शांतता राहील आणि मुलांसोबत वेळ घालवल्याने आनंद मिळेल. या आठवड्यात प्रवास न केलेलाच बरा. आठवड्याच्या शेवटी मातृस्त्रीच्या मदतीने तुम्हाला आनंद मिळेल. ऑफिसमधला तुमचा बॉसही तुम्हाला पुढे जाण्यास मदत करेल. सहावी राशी आहे धनु राशी. या राशीच्या लोकांना नोकरीच्या ठिकाणी पदोन्नती मिळेल आणि शेवटच्या आठवड्यात केलेल्या मेहनतीचे फळ मिळेल. या आठवड्यात तुम्हाला नोकरीशी संबंधित काही नवीन प्रस्ताव मिळू शकतात आणि तुम्हाला आर्थिक बाबतीत लाभ आणि समृद्धी मिळेल. आठवड्याच्या उत्तरार्धात अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तब्येतही सुधारेल आणि तुम्हाला आतून बरे वाटेल. कुटुंबातील काही समस्यांमुळे तुम्ही चिंतेत असाल. प्रवासात नुकसान होऊ शकते, त्यामुळे काळजी घ्या. आठवड्याच्या शेवटी कोणतेही मोठे निर्णय घेणे टाळा. तर मित्रांनो, या होत्या त्या 6 महत्त्वपूर्ण राशी ज्यांना संक्रांतीला मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ओम लक्ष्मी माताय नमः नक्की लिहा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.